वळूया आता पुढील बातमीकडे. अयोध्या, मथुरा आणि काशीचा विध्वंस परकीय राजवटीने केला. त्यानंतर राजमाता अहिल्यादेवींनी शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली. तिथे नित्यपूजा अर्चा चालविण्यासाठी योग्य ती सोय केली आणि काशीची पूज्य परंपरा अबाधित ठेवली. अन्यथा अयोध्येच्या श्रीराम मंदिराची दुरावस्था झाली तशी काशीची अवस्था झाली असती. देशातील करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या काशीचे महात्म्य पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पुन्हा प्रस्थापित केले. राजमाता अहिल्यादेवींचे हे उपकार हिंदू समाज कधीच विसरणार नाही, असे मत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केले. आपल्या जनसंपर्क कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रतिमेस अभिवादन करताना त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष दीपकबाबा शिंदे, ज्येष्ठ नेते प्रकाश तात्या बिरजे, सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश मोहिते, सुनील भोसले, प्रियानंद कांबळे, गौस पठाण, गणपती साळुंखे आदी पदाधिकारी उपस्थित होते.